दोन्ही C P, S P, P M R D A commissioner अशा ह्या सगळ्या मान ऑफिसरच्या बरोबर मीटिंग घेतली होती. त्याचे तीन चार कारणं होती. एक म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, यंदाचा गणेशोत्सव आमच्या महायुतीच्या सरकारने राज्य उत्सव म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं या सगळ्याच्या बाबतीमध्ये अधिक आनंदामध्ये, नेहमीच आनंदात होतच असतो, अधिक उत्साहामध्ये सर्व राज्य सरकारची आमची सगळी यंत्रणा त्यामध्ये मनापासून झोकून देऊन काम करणार या पद्धतीनं सगळ्यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर रेल्वे मेट्रो मेट्रोच्या बाबतीमध्ये रात्री सकाळी सहा ते रात्री दोन वाजेपर्यंत ती मेट्रो चालू राहील आणि शेवटचा दिवस असेल त्यावेळेस ती पूर्णपणे चोवीस तास चालू ठेवायचा आमचा निर्णय झालेला आहे. हे सगळं करत असताना त्यामध्ये मेट्रोच्या वतीनं साधारण मानाचे गणपती नागरिक ज्यावेळेस बघायला जातील त्यावेळेस कुठल्या स्टेशनला त्यांनी चढावं आणि कुठं उतरावं आणि उतरल्यानंतर कसं त्यांना त्या गणपती पाहता येतील अशाही प्रकारचं आम्ही मीडियामध्ये पण देणार आहोत आणि आत्ताच त्याच्याबद्दलची चर्चा झाली, सी पी पण त्याबद्दलची पाहणी करतील आणि कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं त्यामध्ये देखील आम्ही सगळ्यांनी लक्ष घालायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर आज आपली जी काही महत्त्वाची म्हणजे pune ग्रँड चॅलेंज टूर याबद्दल एक एक दिवस कमी होत चाललेला आहे आणि त्याच्यात P M C, P C M C, P M R D, जिल्हा परिषद, पी डब्ल्यू डी अशा अनेक वेगवेगळ्या यंत्रणा ह्यांचं त्याच्यामध्ये काम राहणार आहे. त्याचे रूट वगैरे आम्ही सगळे फिक्स केलेले आहेत. आम्ही आज लोगो देखील त्याच्याबद्दलचा अंतिम केलेला आहे, तो लवकरच तुमच्या सगळ्यांच्या समोर ठेवला जाईल आणि फार विचारांती ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि एक सगळं करत असताना त्याची रंगसंगती कशी असली पाहिजे, रोड कसे असले पाहिजे, त्या रोडवर वेगवेगळ्या ठिकाणी स्पीड ब्रेकर ते कशा पद्धतीनं असले पाहिजे, असं बरंचसं काम त्याच्यामध्ये आम्ही पाहिलं आहे, आढावा घेतला आहे. pune महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये संपूर्ण काम pune महानगरपालिका एकतीस सॉरी तीस नोव्हेंबरपर्यंत करेल.
पी डब्ल्यू डीच्या एरियामध्ये येणारं काम आमचं पी एम आर डी आणि पी डब्ल्यू डी मिळून ते पण तीस नोव्हेंबरपर्यंत करतील. टेंडरच्या दृष्टिकोनातनं वेळ पडली तर पंधरा दिवसाची गॅप द्यावी लागते, ती सात दिवसाची पण देण्याचा निर्णय हा घेतला आहे. जसं तुम्हाला आठवत असेल, आत्ता मुंबई हायकोर्टाचं बेंच कोल्हापूरचं काम करताना आमच्याकडं दिवस कमी होते, त्यावेळेस आम्ही काही बाबतीमध्ये त्याच्यामध्ये बदल केलेले होते कामं उरकण्याच्या दृष्टिकोनातनं. तशा प्रकारे कुठला पैसे कुणी कुठं कसे खर्च करायचे अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पी एम आर डीला साधारण दोनशे कोटी, आपल्या डी पी सीला जे काही तीस पस्तीस कोटी रुपये लागतील ते पी एम सी त्यांचा खर्च करेल, पी सी एम सी त्यांचा खर्च करेल. पोलीस खात्याला पण त्यामध्ये काही आर्थिक मदत लागणार आहे, त्याच्याही बद्दलचं नियोजन आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. दर पंधरा दिवसाला ह्या कामाच्या करता म्हणजे pune ग्रँड चॅलेंज टूरच्या बद्दल बसायचा निर्णय देखील आम्ही केलेला आहे. तशा पद्धतीनं मी असेल तर माझ्या अध्यक्षतेखाली ती मीटिंग होईल, मी नसेल तर विभागीय आयुक्त पुलकुंडवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली ती मीटिंग होईल. आणि त्याच्यामध्ये आज सूचना दिलेल्या पुढच्या पंधरा दिवसात कुणी कुणी काय काय त्याच्याबद्दलची अंमलबजावणी केली अशा प्रकारे त्याचा आढावा घेतला जाईल. कारण आत्ता काय झालंय, वेगवेगळे महत्त्वाचे सण पण आलेले आहेत, म्हणजे गणेश गणेशोत्सव आला आहे, त्याच्यानंतर नवरात्र उत्सव आहे, नंतर दिवाळी आहे, अशा या सगळ्या असल्यामुळं साहजिकच सुट्ट्या असतात. बऱ्याचदा वेगवेगळे लोक टूरला जातात आणि रजेवर जातात आणि त्याचा कुठलाही फटका या कुठल्या कामाला बसू नये. आपण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय पुरंदरचा जो विमानतळ प्रकल्प आहे त्याच्या भूसंपादनाच्या बद्दल सातत्याने वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या येत आहेत, परंतु राज्य सरकारने आता हा विमानतळ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि पुरंदर तालुक्यातील वन वनपुरी, उदाच उदाचेवाडी, कुंभारवळण, एखतपूर, पारगाव, मुंजवडी, खानवडी या गावांच्या मधील एकूण साधारण बाराशे पंच्याऐंशी हेक्टर जमीन म्हणजे जवळपास तीन हजार एकशे वर काही येईल, तीन हजार दोनशे धरा, तीन हजार दोनशे एकर जमीन, बत्तीसशे एकर जमीन आम्ही त्याच्या संदर्भामध्ये पंचवीस ऑगस्टला भूसंपादनाच्यासाठी संमतीपत्र सादर करण्याच्या करता आमचे जिल्हाधिकारी त्यांच्या बाकीच्या यंत्रणेला सूचना देऊन त्याची अंमलबजावणी त्या संदर्भातली सुरू करतील. आणि हे काम बरेच दिवस लांबलेलं होतं, त्याला आज पण लोकांचा काहींचा विरोध आहे, परंतु जेवढा चर्चेच्या माध्यमातून तो विरोध कमी करण्याच्या बद्दलचा प्रयत्न प्रशासनाला करता येईल तशा प्रकारचा प्रयत्न आमच्या जिल्हाधिकारी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी केलेला आहे. काही काही तिथले संबंधित ज्यांच्या जमिनी जाणार होते त्यांनी वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना भेटत होते, वेगवेगळ्या राजकीय पक्षांना भेटत होते. त्यांनी पण काही काहींनी मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला, काहींनी माझ्याशी संपर्क साधला आणि आम्ही त्याच्यामध्ये शेवटी त्यांना सांगितलं की बाबांनो, खऱ्या अर्थाने pune, पिंपरी चिंचवड आणि कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या सगळ्या भागाला जरा मुंबई व्यतिरिक्त, नवी मुंबई व्यतिरिक्त एक आंतरराष्ट्रीय विमानतळाची गरज आहे. ज्या पद्धतीनं आपल्या इथले प्रवाशांची संख्या वाढती ते बघता आपल्याला हे करणं गरजेचं आहे. आम्हाला कळतंय की तुमच तुम्हाला ते सहन होत नाही किंवा तुमच्या बापदाद्यांनी ठेवलेल्या जमिनी या द्याव्या लागतात. ह्याच्यामध्ये आता जो काही बत्तीसशे एकराचा आम्ही ॲक्विजिशन करतोय त्याच्यामध्ये कुठलंही गाव म्हणजे गावठाण हे त्याच्यामध्ये जात नाही आहे. पण काहींची त्या बत्तीसशे एकरामध्ये घरं इंडिव्हिज्युअल काही काही आमच्या ग्रामीण भागात वस्ती करून राहणारे लोक असतात, तसं काही होतंय त्यांचं जातंय, परंतु त्याला योग्य पद्धतीनं मोबदला देण्याच्याबद्दल आम्ही कारवाई करणार आहोत. या साधारण मला वाटतं या दोन तीनच होते ना,
शंभर दिवसांचं राहील.
सर, तीन मिटिंगच होतं.
हां,
शंभर शंभर दिवसांचं प्रशस्तीपत्र कार्यालय
शंभर दिवसांचं काय ते आता नाही, तो नंतर अकरा वाजता.
राज्यभरातलं पावसाच्या संदर्भातलं.
राज्यभरातल्या पावसाच्या संदर्भामध्ये मी सकाळी एम के डी सीच्या ईडींना बोलवलेलं होतं. आपल्या पश्चिम महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर फक्त माणिकडोह या धरणामध्ये पाणी कमी आहे, कारण माणिकडोहला कॅचमेंट एरियाच मुळात कमी आहे. म्हणून आपण आपल्याला आठवत असेल की बाबा त्याला टनेल काढून डिंब्याचं ओव्हरफ्लोचं पाणी तिकडं आपल्याला सोडता येईल का, अशा प्रकारचा सर्वे झालेला आहे. त्याबद्दल वेगवेगळ्या सन्माननीय लोकप्रतिनिधींची वेगवेगळी मतं आहेत, त्याच्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न आम्ही करतोय. पण बाकीची सगळी धरणं भरलेली आहेत, त्यामध्ये अतिशय बारकाईनं लक्ष ठेवून आम्ही आहोत. साधारण वरनं धरणामध्ये येणारा येवा लक्षामध्ये घेता तेवढाच येवा का खाली आपण डिस्चार्ज हा धरणातनं सोडलेला आहे. काल मी मराठवाडा विदर्भामध्ये नागपूरला होतो, तसंच वर्ध्यामध्ये होतो, तिकडचाही मी आढावा तिथं काल घेतला, तर तिथली पण परिस्थिती, नद्या वाहत आहेत, तुडुंब भरून वाहत आहेत, परंतु जो मधला मला वाटतं अठरा एकोणीस वीस का एकोणीस वीस एकवीस असा जो काही रेड अलर्ट सांगण्यात आलेला होता तो धोका आता टळलेला आहे. आता जवळपास रेड अलर्ट कुठं आपल्या इथं राहिलेला नाही. फक्त घाटमाथे जे आहेत ठराविक तिथं मात्र दर तीन तासांनी रिपोर्ट येत असताना कधी कधी लालसरपणा दाखवला जातो, परंतु पूर्णपणे परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे.
पंचनामे करायला पण काही भागामध्ये सुरुवात केलेली आहे. शेतकऱ्यांचं जिथं पिकांचं नुकसान झालेलं आहे, जिथं घरांचं नुकसान झालेलं आहे, तिथं राज्य सरकारने भूमिका घेतलेली आहे की आपण त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आणि ज्यांचं घरांचं नुकसान झालं त्यांच्या पुन्हा त्यांना कसं उभं करता येईल याबद्दलचे निर्णय आम्ही आम्ही एक एक मिनिट थांबा ना, त्याच्यामध्ये आम्ही ह्या सगळ्याची नियोजन केलेलं आहे.
गणेश विसर्जन मिरवणुकीचा वाद शहरामध्ये.
मुख्यमंत्र्यांचं पण त्या संदर्भात बारकाईनं लक्ष आहे. त्या पद्धतीनं आता कुठंही भीतीचं कारण हे राहिलेलं नाही. साधारण ह्या पाऊस पडला पडत्या काळामध्ये जिथं कुठं पाणी साठलंय तिथं पुढच्या वेळेस तशा पद्धतीची परिस्थिती विशेषतः तुमच्या माझ्या pune शहरात राहू नये म्हणून परवा दिवशी मी आणि मुख्यमंत्री असताना आपल्या pune कमिशनरनी काही प्रस्ताव दिलेला होता, त्याही गोष्टीला त्यांना पुढं जाण्याच्या करता सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मला काही मंडळं आणि काही कार्यकर्ते हे भेटले की बाबा मानाचे पाच गणपती हे सकाळी जे उशीर करतात निघायला, मग आम्ही सकाळी सातला निघतो, आम्हाला तुम्ही परवानगी द्या. वास्तविक आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला हा सार्वजनिक गणेशोत्सव याला एक वेगळी परंपरा आहे. त्याच्यामध्ये दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणावर गणेश भक्त ह्या सगळ्या गणेशोत्सवामध्ये सहभागी होतात. राज्याने पण त्याला राज्योत्सव म्हणून मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळं त्यांच्याशीच बोलून आत्ता सी पी आणि बाकीचे सगळे आम्ही अधिकारी बसलेलो होतो की कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये मतभेद राहणार नाही आणि मानाचे गणपतींचा मान तसा ठेवूनच त्यांना जेवढं सकाळी आपल्याला चर्चा करून काढता येईल. मला आठवतंय मी मागे पालकमंत्री असताना दोन हजार सहा सातला पूर्वी बाराला निघायचे ते आपण दहाला आणलेले होते. त्याच्या आधी पण आता त्यांच्याशी चर्चा करून नऊ वाजता निघता येईल का अशाही प्रकारचा आपण प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गणेश मंडळांनी किती ढोल लेझीम म्हणजे जे काही पथकं आहेत ती पथकाची संख्या असावी. मानाच्या गणपतींना देखील काही चर्चा सी पी करतायत, सकारात्मक चर्चा होतीये. एक झालं त्याच्यातल्या काहींनी स्वतःच काही काल डिक्लेअर केलं, मी त्यांना आवाहन केलं की असं परस्पर काही तुम्ही डिक्लेअर करू नका. शेवटी हा राज्योत्सव आहे आणि सगळ्यांचंच एकमेकाला सहकार्य पाहिजे. त्याच्यात पोलीस यंत्रणेवर पण ताण येतो आणि त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी सहकार्य करणं पा केलं पाहिजे. तर ते म्हणले की ठीक आहे, आम्ही त्याच्यामध्ये समंजस भूमिका घेऊ आणि ह्याच्यामध्ये वाद राहणार नाही याबद्दलची काळजी आणि खबरदारी ही आम्हा लोकांच्याकडनं घेतली जाते.
दादा, नाशिकच्या नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी भुजबळांच्या नावाला शिवसेनेच्या सुहास कांदेंनी विरोध केलाय आणि सात आमदार राष्ट्रवादीचे आहेत, हे किती आमदार भुजबळांसोबत आहेत हे तपासा असं म्हणतायत.
तुम्ही एक मिनिट, आपण ऐका ऐका आपण काही काळजी करू नका. तुम्ही पत्रकार मित्रांनी तर आता इथून पुढं तो प्रश्न पण विचारू नका. ज्यावेळेस आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वाटेल की आता आपण नाशिकचं आणि रायगडचं पालकमंत्रीपद जाहीर करावं, हा त्यांचा अधिकार आहे, तुमचा पण नाही माझा पण नाही. आता काही वेगवेगळे मान्यवर काही ना काही वेगळ्या बातम्या देतात, तुम्हालाही बातम्याच पाहिजे असतात. लगेच तुम्ही हा दादा असं असं म्हणाला, तुमचं काय मत आहे? माझं मत स्पष्ट आहे, राज्याच्या प्रमुखांचा अधिकार आहे कोणाला मंत्रिमंडळात घ्यायचं, कोणाला डिपार्टमेंट कुठली द्यायची, कोणाला कुठलं पालकमंत्रीपद द्यायचं. आजपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये नाशिक आणि रायगड ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये कुठलीही अडचण आम्ही आमच्या महायुतीच्या सरकारने, आमच्या मुख्यमंत्र्यांनी आम्ही कुणी येऊन दिलेली नाही. व्यवस्थितपणे तिथली सगळी कामं चाललेली आहेत. व्यवस्थितपणे ध्वजारोहणचा कार्यक्रम जो व्हायचा असतो तो पण एक मेला, सव्वीस जानेवारीला, पंधरा ऑगस्टला हे व्यवस्थितपणे होत आहेत. आपण पण ते सगळं दाखवत आहेत. प्रत्येकाला मत असतं, ते आपले मत व्यक्त करतात, परंतु ते मत व्यक्त जरी केलं तर अंतिम निर्णय हा मुख्यमंत्री महोदयांचा आहे. त्याच्यावर कुणाचे सात आहेत, कुणाचे पाच आहेत आणि कुणाचे एक आहेत, कुणाला काही विचारण्याचं कारण नाही. हा पहिल्यापासून हा राज्याचं जे प्रमुख असतात त्यांचा अधिकार असतो आणि ते त्या अधिकाराचा योग्य पद्धतीनं वापर करतील.
दादा, राज्यातल्या सनदी अधिकाऱ्यांच्या संदर्भात एक प्रश्न आहे. सनदी अधिकाऱ्यांचे जे परदेश दौरे होतात त्यावरती आता चाप बसणार आहे. मुख्यमंत्र्यांना किंवा त्या संबंधित मंत्र्यांना सगळे कागदपत्र किंवा सगळी माहिती घेऊनच परदेश दौऱ्यावर जावा असे आदेश आता मुख्यमंत्र्यांनी आणि राज्य सरकारने.
खूप चांगली गोष्ट केली.